हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावरानी चण्याची रस्सा भाजी बनवणार आहे. हे बघा, गावरानी शेतातले आहे आणि याला आठ ते दहा तास फिलू लावला आहे. आता हे कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या आहे आणि हे स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये लावून देते. यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. नाही, खूप सारे चणे आहे ना, थोडं जास्तच लागते. आणि याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं, असंच शिट्ट्या काढून घ्यायचं. मी चण्याच्या भाजीसाठी च चणे उकडत आहे. झाला पण कुकर पण थंड व्हायचा आहे, तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. हे बघा, एक मोठा कांदा आहे, छान स्लो आचेवर भाजायचा आहे मसाला सर्व. आणि एक गड्डी ते लसण आहे, जिरं आहे आणि हे खडा मसाला. याच्यामध्ये हे मोठी विलायची आहे, छोटी विलायची आहे आणि हे काय म्हणते त्याला, हे काय म्हणते तेजपत्ता, नाही तेजपत्ता नाही, याला कांडी म्हणते, कलमी म्हणते, कलमी. आणि धने आहे थोडे, खोबरं आहे आणि अद्रकचे तुकडे. आणि सांबारामध्ये मसाल्यामध्ये सांबार कधी पण थोडा घ्यायचाच. या याचं मी आता वाटण बनवून घेते. आणि तुम्ही म्हणसाल नेहमी हेच मसाले दाखवते किंवा मसाल्याच्याच भाज्या करते, पण नॉनव्हेज जे नाही खात त्यांच्यासाठी असा अशा मसाल्याची भाजी छान वाटते आणि करावं. तीन शिट्ट्यामध्ये आपले चणे हे बघा असे झाले आहे, छान शिजले आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. तेल तापायला ठेवलं आहे आणि तापलं पण तेल, यामध्ये कांदा ॲड करू. कढीपत्ता आणि आता हे आपण वाटण ॲड करू. छान मिक्स करायचा आहे मसाला. तसा आपला मसाला भाजूनच होता, कांदा थोडा जास्त लाल झाला. मसाला छान पकू द्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत छान याला असं परतत राहायचं आहे. हे बघा, गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, मग आपला मसाला पूर्ण पकेपर्यंत मीडियम ठेवायचा आहे, पूर्ण जळून जाते नाहीतर. हे बघा हलकंसं तेल सुटत आहे. हळद ॲड करू अर्धा चमच, मिक्स करायचं छान. लाल तिखट आवडीनुसार, आणखी मिक्स करायचं याला. छान तेलामध्ये पकलं ना तर छान तर्री वगैरे येते, सेंट खूप सुंदर येत आहे. थोडा घरगुती आपला गरम मसाला एव्हरेस्टचा, छान टेस्ट येते या मसाल्याने. आणखी छान असं मिक्स करून घ्यायचं. झाला आता आपला मसाला पकला. आता चणे ॲड करतो मी. गावरानी आहे चणे, छान टेस्टी वाटते. आता आपण हे मसाला काढला ते पाणी ॲड करू. आता पाणी ॲड करायचं. आता गॅस थोडं वाढवून द्यायचा आहे. हे बघा मी पाणी ॲड केलं. आता आपण चवीनुसार मीठ ॲड करू. झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे, एकदम फास्ट गॅस नाही ठेवायचा. पाच ते सहा मिनिट झाले आहे. आता आपण झाकण खोलून पाहू. हे बघा किती सुंदर तरी आली. आता शिजलं का बघू. बघा शिजलं आहे, कारण कुकरमध्ये उकळू लावले होते ना, शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि खूप फास्ट गॅस ठेवायचं नाही, स्लोच होता गॅस. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू.
मसाला चणे झाले आहे, झाले आता आपली भाजी तयार. पुरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत, गरम भाकरसोबत, कशासोबत आणि भातासोबत पण खाऊ शकता. ट्राय नक्की करा या पद्धतीने आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा छान खूप सुंदर सेंट येत आहे. यापुढे नॉनव्हेज पण फिका आहे.